नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग चौथा. दुसऱ्या दिवशी सकाळी चंद्रवदन जागा झाला तेव्हा तो अतिशय उत्साही होता. मेजर बाजीरावांच्या घरात त्याला जो पत्ता मिळाला होता त्या ठिकाणाकडे लक्ष द्यायचं त्यानं ठरवलं होतं. ब्रेकफास्ट झाल्यानंतर तो आपला कार्यक्रम निश्चित करू लागला. महिपतरावांनी जरी मला धमक्या दिल्या होत्या तरी ते रहस्य उलगडण्याचा त्यानं निश्चय केला. हे कारस्थान रचणारी माणसं अत्यंत धूर्त असावीत हेही आता स्पष्ट झालं होतं. चंद्रवदनाने आपली कार गॅरेजबाहेर काढली आणि तो अगदी सावकाश कल्याणकडे निघाला. घाई करण्याचं कारण नसल्यामुळे तो मजेत प्रवास करत होता. ठाणे येथे पोहोचल्यानंतर एक कार आपला पाठलाग करत आहे असे त्याला वाटले. त्यानं आपल्या कारला कमालीचा वेग दिला आणि वेडीवाकडी वळणं घेत कल्याण गाठलं. यावेळी मात्र आपल्या पाठीमागे कोणी नाही अशी त्याची खात्री झाली. जर कोणी त्याचा पाठलाग केलाच असता तर त्यानं त्या मंडळींना झोकांडी दिली होती. तो मुरबाडकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेला. तेथे वाटेतच त्याला एक खानावळ दिसली आणि त्यानं तिथे आपली कार थांबवली. खानावळीत त्यावेळी कोणी नव्हते. कोणीतरी बडे गिराईक आले आहेत असे पाहून खानावळीचा मालक त्याच्या स्वागतासाठी लगबगीने पुढे झाला. साहेब, आपण मुंबईतून आलात काय? होय, थोडी बाहेरची हवा खायच्या उद्देशाने आलो खरा. शहरात राहणाऱ्या माणसाला अधूनमधून बाहेरगावी गेलं म्हणजे जरा बरं वाटतं. मी सुद्धा तेच म्हणतो, पण माझ्या बायकोला ते पटत नाही. तिला शहरात राहणं, नाटक सिनेमा बघणं आवडतं. मला मात्र आपलं खेड्यातील हवा आणि शांतता आवडते. चंद्रवदनाने चहा मागवला आणि नंतर आपल्याजवळची एक उंची सिगरेट माणसाला देऊन त्यानं त्याला खुश केलं. नंतर त्यानं मोठ्या खुबीनं तेथे आजूबाजूला राहणाऱ्या बड्या लोकांबद्दलची माहिती विचारली. त्याच रस्त्यानं तुम्ही जर पुढे गेला तर तुम्हाला घोरपड्यांचा वाडा मिळेल. त्या वाड्याच्या सभोवतालची 600 एकर जमीन त्यांच्या मालकीची आहे, तो खानावळवाला म्हणाला. तुम्ही इथून पुढे सरकलात म्हणजे जे एक मोठे आणि जुने घर लागेल ते दिवाण बहादूर थोरातांचे. ते गृहस्थ फार तरेवाईक आहेत. ते आपल्या नोकरांना अगदी 24 तास राबवतात. आणखीन एक घर या भागात आहे. माझे काही मित्र लढाईच्या पूर्वी तेथे राहत असत, चंद्रवदन म्हणाला. त्या घराचं नाव काय? कोणाच्या मालकीचं होतं ते?
तेच तर मला आठवत नाही, चंद्रवदन म्हणाला. पण शेवटी भुवन असा काहीतरी शब्द होता. तो खानावळवाला कपाळावर आठ्या चढवून विचार करत लागला. तोच आतल्या भागातून कोणीतरी त्याला हाक मारली. साहेब, एका मिनिटात परत येतो. माझ्या बायकोला पाण्याचं पिंप दुसरीकडे हलवायचं आहे. तो माणूस कपाळावरील घाम पुसत बाहेर आला आणि म्हणाला, माझ्या बायकोला एक नाव आठवलंय. रामभुवन नावाचं एक घर त्या भागात आहे. हा, तेच तेच तेच, चंद्रवदन म्हणाला. एवढं सोपं नाव माझ्या स्मरणातून कसं निघून गेलं ते काही समजत नाही. मी त्या घरात कधी गेलो नव्हतो. येथून किती लांब आहे ते? सुमारे 0.75 मैल दूर आहे. पण साहेब, तुम्हाला त्या घराची आठवण का व्हावी याची मला थोडीशी गंमतच वाटते. ते घर कित्येक वर्ष बंदच आहे. कोणीतरी मुंबईकरानं ते विकत घेतलंय आणि अधिक किमतीत ते दुसऱ्याला विकण्याचा विचार करत आहे. पण त्याला कोणी गिऱ्हाईक मिळत नाही. अवघ्या 3 महिन्यापूर्वी कोणीतरी ते घर भाड्याने घेतलंय. पण तो माणूस फक्त उन्हाळ्यापुरता तेथे राहणार आहे अशी आमच्या खेड्याची बातमी आहे. पण ती जी कोणी मंडळी तिथे राहत आहेत त्यापैकी एकानंही कधी आमच्या गावात चुकून पाऊल टाकलेलं नाही. ती मंडळी मोटारीने येतात जातात. ते घर मोठं आहे काय फार? चंद्रवदनाने विचारलं. मी जे पाहिलं त्यावरून ते मोठं नाही आणि लहानही नाही. पण त्यांना जे नोकर बरोबर आणले आहेत त्यावरून ते घर जणू काही राजवाडा आहे असं कोणालाही वाटेल. त्या नोकरात एकही बाई पण नाही असे माझी बायको म्हणते. तेथे रोज पाव घेऊन जाणाऱ्या शामूनं तिला ती बातमी सांगितली आहे. खानावळीचा मालक सुमारे 15 मिनिटं बोलत बसला होता. चंद्रवदनाने आपला निश्चय केला आणि त्याला विचारलं, तुमच्याकडे जर एखादी खोली असली तर आजची रात्र मी इथे मुक्कामाला राहिलो असतो. आमच्याकडे 2 खोल्या आहेत आणि दोन्ही रिकाम्या आहेत. एक रस्त्याच्या बाजूची आहे आणि दुसरी पाठीमागे आहे. तुम्हाला त्यातील जी हवी ती घ्या. आणि कारची व्यवस्था? या घराच्या पाठीमागे 4 कार ठेवता येतील एवढी जागा आहे, तो मालक म्हणाला. खानावळवाल्यानं आपल्या बायकोला बोलवलं आणि ती ताबडतोब तिथे हजर झाली. चेहऱ्यावरून ती धूर्त दिसत होती आणि नवऱ्याला ती आपल्या मुठीत वागवत होती हे चंद्रवदनाने लागलीच ओळखले. तिनं घराच्या वरच्या मजल्यावरील 2 खोल्या त्याला दाखवल्या. चंद्रवदनाने पाठीमागल्या भागातील खोली पसंत केली. त्या खोलीत सामान ठेवल्यानंतर आणि मोटारीची व्यवस्था लागल्यानंतर चंद्रवदन फिरायला निघाला. रामभुवन तिथून सुमारे 0.75 मैलावर आहे असं घरमालक म्हणाला होता. पण ते घर खानावळीपासून चांगलं 1.5 मैल अंतरावर होतं. रस्त्याच्या बाजूलाच बंगल्याकडे जाण्यासाठी एक लाकडी फाटक होतं आणि त्या फाटकावर रामभुवन नावाची एक लाकडी पाटी होती. चंद्रवदनाने दुरूनच त्या घराचं निरीक्षण केलं.
ते घर रस्त्यापासून बरंच आत आणि झाडीत होतं. घराच्या समोरच्या शेतांमध्ये नांगरणीचे काम चालले होते. घराच्या पाठीमागे दाट झाडी होती. चंद्रवदन डावीकडच्या झाडीमध्ये शिरून तिथल्या पाऊलवाटेनं पुढे गेला. जेव्हा आपण घराच्या समांतर रेषेत पोहोचलो आहोत असं त्याने ओळखलं तेव्हा तो झाडीतून उजवीकडे सरकला आणि सुमारे 300 यार्ड गेल्यानंतर त्याला ते घर दिसलं. मुख्य इमारत चौरस असून 3 मजली होती. तळमजल्यावर फक्त एकच दार होते. त्या घराला अनेक काचेच्या खिडक्या होत्या. घर बांधणाऱ्यांनी तिथे राहणाऱ्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने काही विचार केलेला नव्हता. फक्त भरपूर हवा आणि उजेड कसा मिळेल यावर लक्ष दिलेले होते. काळापहाड त्या घरात सहज प्रवेश करू शकला असता. आपल्याला जे काही हवे होते ते पाहिल्यानंतर चंद्रवदनाने तिथून मागे फिरण्याचे ठरवले. त्यावेळी त्याला एक मोटार त्या घराकडे येताना दिसली. त्यानं ती मोटार ओळखली. वाटेत ठाण्याजवळ आपला पाठलाग होत आहे असं त्याला वाटलं होतं. तीच ती मोटर जी हंबर जातीची होती ती होती. चंद्रवदन झाडीतून मागे वळला आणि नंतर दोन मधली शेतं ओलांडून रस्त्यावर आला आणि त्यानं ती खानावळ गाठली. खानावळीच्या मागे एक छोटी नदी होती. त्या नदीत पोहण्याचं चंद्रवदनाने ठरवलं. खानावळवाल्याने रस्त्याची माहिती दिल्यानंतर आपल्या पोहण्याचा पोशाख घेऊन तो नदीवर गेला आणि बराच वेळ यथेच्छ पोहला. नदीकाठावर भटकून जेव्हा तो खानावळीकडे परत आला तेव्हा 7 वाजले होते. खानावळवालीची मोठी धावपळ चालली होती. तिनं विचारलं, तुम्ही किती वाजता जेवणार? केव्हाही चालेल, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे, चंद्रवदन म्हणाला. तर तुम्ही आता आतल्या खोलीत जाऊन बसा, मी ताट आणते. आज आमच्याकडे आणखीन एक पाहुणे जेवायला येणार आहेत. चंद्रवदन आतल्या खोलीत गेला. तेथे 2 टेबलं होती. त्यापैकी एका टेबलावर एक माणूस पुस्तक वाचत बसला होता. चंद्रवदन दुसऱ्या टेबलजवळच बसला. खानावळ्याच्या बायकोनं 2 ताटं आणली आणि त्या दोघांनी भोजन केलं. त्या बाईनं तेथील ताटे उचलली, समोर कॉफीचे प्याले ठेवले आणि कामाला निघून गेली. त्यावेळी तो दुसरा पाहुणा जागेवरून उठून चंद्रवदनाच्या टेबलाजवळ आला आणि म्हणाला, माफ करा, आपल्याकडे काही आगपेटी आहे का? चंद्रवदनाने लागलीच त्याला आपला लायटर दिला. तो माणूस सिगरेट पेटवत असताना चंद्रवदनाच्या पुढ्यातील डळमळीत टेबलाला त्याचा धक्का लागला आणि कॉफीचा प्याला सांडला. किती मी मूर्ख आहे, तो माणूस म्हणाला. कसा धक्का लागला ते समजलं नाही. थांबा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येतो. चंद्रवदन नको म्हणत असताना तो माणूस खानावळीण बाईला हाका मारत आत गेला आणि काही वेळानं कॉफीचा प्याला घेऊन परत आला. चंद्रवदनाने त्याच्या हातातील प्याला घेऊन कॉफी पान करायला सुरुवात केली तेव्हा तो माणूस किंचित हसून म्हणाला, तसा मी जन्माचा वेंधळाच आहे, सिनेमाच्या धंद्यात आहे आणि आमच्या एका चित्रपटासाठी योग्य पार्श्वभूमी शोधण्यासाठी मी इथे आलो होतो.
हा प्रदेश त्या दृष्टीने योग्य आहे असं तुम्हाला वाटतं की नाही? चंद्रवदनाला झोप येत होती. खूप भटकल्यामुळे आणि पोहल्यामुळे तो दमला होता. तो झोप उडवण्यासाठी गरम कॉफीचे घुटके घेत कसेबसे म्हणाला, होय, ही जागा अतिशय चांगली आहे. तो दुसरा माणूस बोलत होता, पण चंद्रवदनाच्या भोवती ती सर्व जागा आता चक्राप्रमाणे फिरू लागली होती. त्याला त्याची नजर स्थिर करता येत नव्हती. हातपाय जड झाले होते की त्याला ते हलवता येत नव्हते. तो बेशुद्ध होईपर्यंत दुसरा माणूस बोलतच होता. नंतर तो माणूस थांबला. चंद्रवदन शुद्धीवर नाही याबद्दल त्यानं खात्री केली आणि नंतर तो तिथल्या खिडकीजवळ गेला आणि बाहेर मान काढून म्हणाला, काम फत्ते. चंद्रवदन जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा त्याचं डोकं ठणकत होतं. घसा कोरडा पडला होता. त्यानं डोळे उघडले आणि त्याला अधिक वेदना झाल्या. त्यानं ते घाईघाईने परत म्हटले. तो एका लहानशा खोलीत होता. ती खोली सुमारे 7 फूट लांब आणि रुंद होती. छताला एक लहानसा दिवा लावला होता आणि तेथे एकही खिडकी नव्हती. तेथल्या भिंतींना कित्येक वर्षात रंग लागला नव्हता आणि तिथले दार एकदम भक्कम होते. जमिनीवर दाट धुराळा पसरला होता. वेदनांकडे दुर्लक्ष करत चंद्रवदन विचार करू लागला. जेव्हा खानावळीतील दुसऱ्या पाहुण्यानं आत जाऊन कॉफी आणली त्याचवेळी त्यानं काहीतरी अंमली द्रव्य त्या कॉफीत मिसळवले असावे अशी त्याची खात्री झाली. सध्या आपण कुठे आहोत हे त्याला माहीत नव्हते. तरी त्या रामभुवनच्याच वरच्या मजल्यावरील पोटमाळ्यावर आपल्याला खोलीत ठेवले असावे असा त्यानं तर्क केला. त्याचे प्रतिस्पर्धी अत्यंत चपळाईने हालचाल करत होते यात शंका नाही. त्यानंतर पुढे काय करावं याबद्दल त्यानं विचार केला. त्या लोकांचा त्याला काही अपाय करण्याचा विचार नसावा असं त्याला वाटलं, कारण ते त्यापूर्वीच त्याला ठार करू शकले असते. त्यांनी हाती घेतलेलं कारस्थान यशस्वी होईपर्यंत त्याला त्या ठिकाणी अडकवून ठेवण्याचा विचार त्यांचा असावा. आपल्या शरीराला भरपूर विश्रांती मिळावी या हेतून चंद्रवदनाने झोप घेण्याचं ठरवलं. बऱ्याच वेळानं त्याला कोणीतरी जागं केलं. त्यानं डोळे उघडले तेव्हा तो खानावळीत असलेला माणूसच आपल्यासमोर पिस्तूल घेऊन उभा आहे असं त्याला दिसलं. उठा महाराज, असं दिवसभर झोपून चालणार नाही, तो माणूस चेष्टेने म्हणाला. तुमचं डोकं कसं आहे आता? चंद्रवदन उठून बसला आणि डोके चोळत म्हणाला, पण घडलं तरी काय ते तुम्हाला आता समजणार आहे, तो माणूस म्हणाला. तुमच्या जातीची माणसं निष्कारण भलत्या भानगडीत पडतात आणि स्वतःचा हातपाय चांगले अडकून घेतल्यानंतर काय झालं याचा विचार करतात. पण हा प्रकार तरी काय आहे? चंद्रवदनाने उठून विचारलं. आणि तुमच्या हातात ते पिस्तूल कशासाठी? तो माणूस किंचित हसून म्हणाला, आपणाला अधिक त्रास होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ते दार उघडा आणि बाहेर पडा. चंद्रवदनाने दार उघडलं आणि तो बाहेर पडला. त्या ठिकाणं त्याने आणखीन 3 दारं बघितली. समोर जिना होता. त्या माणसानं पिस्तूल त्याच्या पाठीला टेकताच तो निपुटपणे जिना उतरू लागला. त्याचं डोकं अगदी शांत होतं आणि तो त्या जागेचं शांतपणे निरीक्षण करत होता. खालच्या मजल्यावर आपले दोन्ही हात तुमानीच्या खिशात घालून एक माणूस भिंतीला टेकून उभा होता.
त्याच्या तोंडात एक सिगरेट होती. तो माणूस खुनशी असून त्याला मुळीच अक्कल नसावी असं दिसत होतं. जी हमर जातीची मोटर त्यानं बघितली होती तिचा तो ड्रायव्हर होता हे चंद्रवदनला आठवलं. याला सरळ आत आणायला दादाने सांगितलंय, तो माणूस म्हणाला. असं कधी सिगरेट तोंडात घालून बोलू नकोस, चंद्रवदनाच्या पाठीमागील असलेला माणूस म्हणाला. जगन्नाथ कुठे आहे? जेथे तू त्याला सोडलं तिथेच. ठीक आहे, तू सरळ पुढे जा आणि डाव्या बाजूचे ते दुसरं दार ठोठव, चंद्रवदनाच्या मागे असलेला माणूस म्हणाला. ड्रायव्हरनं दार ठोठवलं आणि एका सडपातळ माणसाने बाहेर डोके काढले. ठीक आहे काशीनाथ, आम्हाला जेव्हा तुझी गरज लागेल तेव्हा आम्ही तुला हाक मारू. पण मी गावात गेलो तर चालेल का? सिगरेट संपले आहेत, काशीनाथनं विचारलं. नाही, पुढील हुकमापर्यंत कोणीही या घरातून बाहेर पडता कामा नये. ड्रायव्हर तोंड वाकडं करत बाजूला झाला आणि तो सडपातळ माणूस म्हणाला, या चंद्रवदन, आत या. ती बरीच मोठी खोली होती, पण तिथे विशेष काही सामान नव्हतं. उजव्या हाताच्या कोपऱ्यात एक टेबल होता आणि तीन खुर्च्या होत्या. मध्यभागी आणखीन एक वर्तुळाकार टेबल होतं आणि त्या टेबलावर कागदाची काही पुडकी होती. दुसरं कोणतंच सामान तिथे दिसत नव्हतं. त्या खोलीच्या पलीकडे एक गच्ची होती आणि तिथून झाडीचा देखावा दिसत होता. त्या टेबलाजवळच्या एका खुर्चीवर एक मध्यम उंचीचा आणि सडपातळ माणूस बसला होता. त्याच्या नाकावर चष्मा होता. त्याचा चेहरा वाटोळा होता. चंद्रवदनाने त्या माणसाला ओळखलं. हाच त्या हमर जातीतील माणूस पाठीमागल्या भागात बसला होता. नमस्ते चंद्रवदन, तो म्हणाला. याचा अर्थ काय? चंद्रवदनने विचारलं. तुम्ही याबद्दल खुलासा केला पाहिजे. हो नक्कीच, तो माणूस म्हणाला. नंतर जवळ उभ्या असलेल्या दुसऱ्या हडकुळ्या माणसाला म्हणाला, तू आता बाहेर जाऊन उभा राहा, पण त्यापूर्वी आमच्यासाठी एक चांगलं काहीतरी पेयाची व्यवस्था कर. चंद्रवदन, तुम्ही बसा. माझं नाव जगन्नाथ. चंद्रवदन समोरच्या खुर्चीवर बसला आणि त्याने कुतूहलाने जगन्नाथकडे बघितले. त्याच्यासारखा दिसणारा सामान्य माणूस या खुनाच्या भानगडीत मुख्य सूत्रधार म्हणून भाग घेत होता, ही दिसण्यात तरी नवलाची गोष्ट दिसत होती. दुसऱ्या माणसानं त्याच्या पुढ्यातील टेबलावर चहाचे प्याले ठेवल्यावर तो निघून गेला. त्यानंतर जगन्नाथ म्हणाला, चंद्रवदन, तुम्ही शूर आणि बुद्धिमान आहात. तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला इथे का आणण्यात आलंय हे तुम्ही ओळखलं असेल आणि तशी आवश्यकता भासल्यास आम्ही तुमचा खून करण्यासाठी काही कचरणार नाही, हे तुमच्या लक्षात आलं असणार. पण चंद्रवदन, तुम्ही या भागात का आला होतात? मी सहज फिरायला आलो होतो. पण या तुमच्या मूर्खपणाचा अर्थ काय? तुमची आणि मोहनरावांची ओळख आहे का? त्या माणसानं विचारलं. त्या मोहनरावांकडे तुम्ही राहत असताना बाजूच्या एका घराजवळ तुम्हाला एका तरुणाचं प्रेत दिसलं होतं. तुम्हाला तर चांगली माहिती दिसते, चंद्रवदन उपरोधाने म्हणाला. होय, आम्हाला सर्व माहिती आहे. नंतर तुम्ही मेजर बाजीरावांना भेटण्यासाठी त्यांची मोटर विकत घेण्याच्या हेतूनं पनवेल येथे गेला होतात.
मला ती मोटर विकत घ्यायचीच होती, चंद्रवदन म्हणाला. पण तुम्ही जयराम शिलेदार या नावानं गेला होतात. तुम्हाला आपलं नाव बदलण्याची आवश्यकता का लागली? प्रसिद्धीच्या भीतीनं मी कधी कधी तसे करतो. पण तुम्ही एक प्रसिद्ध कथालेखक आहात. तुम्हाला तुमच्या नावानं एखादी मोटर खरेदी करायला हरकत काय होती? चंद्रवदनाने त्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. तुम्ही खोपोली येथे त्या तरुणाचं प्रेत पाहिलं, पण त्यापूर्वी तुम्ही त्या घराजवळ गेला होतात आणि त्यावेळी तुम्हाला तिथे एक मोटर दिसली होती. कोणीतरी त्या घराजवळ होतं असं मेजर बाजीराव म्हणाले होते, पण त्यांनी या गोष्टीला मुळीच महत्त्व दिलं नव्हतं. समजा तुमचं म्हणणं खरं असेल, पण तुमचं आता म्हणणं काय आहे? मी जे म्हणालो ते सत्य आहे, जगन्नाथ म्हणाला. तुम्ही ती मोटार पाहिलीत, तिचा नंबर लक्षात ठेवलात, नंतर त्या मोटारीच्या मालकाला शोधून काढण्याचा प्रयत्न केलात. तुम्हाला जी माहिती मिळाली व तुम्ही खोटे नाव धारण करून बाजीरावांच्या घरात प्रवेश मिळवलात. त्याच ठिकाणी तुम्हाला घरचा पत्ता मिळाला. तो कसा मिळाला हे तुम्ही सांगू शकाल काय? मी तुम्हाला आधीच सांगितलंय की मी केवळ मजेत 2 दिवस घालवण्यासाठी आलो. माझा योगायोगांवर विश्वास नाही, जगन्नाथ म्हणाला. तुम्हाला तिथे काय आढळलं? बाजीराव काय म्हणाला की त्यामुळे तुम्हाला या घराची माहिती मिळाली? तुम्ही ते त्यांनाच का नाही विचारत? चंद्रवदन म्हणाला. आम्ही त्यांच्या त्या मोटारीच्या बद्दल बोलत होतो. बाजीराव आता जिवंत नाही, अगदी सहज स्वरात जगन्नाथ म्हणाला. गेल्या रात्री तो अपघातात मरण पावला. त्याच्या घराच्या पाठीमागे पनवेलची खाडी लागते, त्या ठिकाणी तो बुडून मेला. तो थोडा निष्काळजी बनत चालला होता. अगदी क्षुल्लक चुकीसाठी सुद्धा ते आपल्या जोडीदाराला देहांताची शिक्षा देत होते हे चंद्रवदनाच्या लक्षात आलं. त्यानं विचारलं, मेजर बाजीरावांना कोणी ठार केलं? कोरोनर कोर्टात ते अपघातात मेले असं निर्णय घेण्यात येईल, जगन्नाथ म्हणाला. चंद्रवदन, तुम्ही स्वतःची परिस्थिती लक्षात घेत नाहीत. केवळ गंमत म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे पाहता. सध्याच्या क्षणाला तुम्ही जिवंत आहात, पण बाजीरावाप्रमाणे या ठिकाणी काही अपघात घडवणे कठीण नाही. हा काय प्रकारे या मला समजत नाही, हे मी कबूल करतो, चंद्रवदन सहज म्हणाला. या भागातील सृष्टी सौंदर्य चांगले आहे व येथे शांतता चांगली मिळेल अशी माझ्या एका मित्रानं शिफारस केल्यामुळे मी येथे आलो होतो आणि मी येथे येऊन एका खानावळीत उतरलो. त्यानंतर माझ्या पेयात अंमली पदार्थ मिसळून मला बेशुद्ध करण्यात आले आणि इथे जबरदस्तीने आणण्यात आले. पोलीस जेव्हा येतील तेव्हा ते कोणाची गय करणार नाहीत. पण पोलीस येथे येतील कशाला? गेल्या रात्री मी या खानावळीत एक खोली घेतली होती. आज सकाळी मी तेथे झोपलो नव्हतो हे उघडकीस आले असणार. मी का नाहीसा झालो याबद्दल खात्रीने तपास करण्यात येईल. तसं काही होणार नाही, जगन्नाथ किंचित हसून म्हणाला. जवळच आपले काही मित्र राहत आहेत असं समजल्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे गेला आहात अशी त्या खानावळवाल्याची समजूत आहे आणि तुमच्या गैरहजेरीत तो मोटारीची व्यवस्था बघत आहे.
प्रत्येक बाबतीत तुम्ही एवढी दक्षता बाळगता याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. पण तुम्ही एवढी मेहनत का घ्यावी हे समजत नाही. जगन्नाथ अधिकाऱ्या स्वरात म्हणाला, गेले काही दिवस तुम्ही निष्कारण ज्याच्याशी तुमचा काही संबंध नाही अशा प्रकरणात पडत आहात आणि त्याबद्दल तुम्ही जबाबदार आहात. आता तुम्ही येथे आहात. आवश्यक तितका काळ तुम्हाला इथे ठेवण्यात येईल. त्यानंतर तरी काही कारणाशिवाय भलत्या भानगडीत नाक खुपसू नका, नाहीतर तुम्हाला धडा शिकवला जाईल. म्हणजे मला जिवंत राहू देण्या इतपत तुम्ही उदार आहात असं मी समजू काय? प्रथमच जगन्नाथ रागवलेला दिसला. ते तुमच्यावर अवलंबून आहे, तो म्हणाला. जर तुम्ही तशी वेळ आणली तर तुम्हाला ठार करण्यात येईल आणि मी ते सर्व आधी स्पष्ट केलं आहे. आणखीन 1-2 दिवसात मी आणि इतर दोघं इथून निघून जाऊ. आमच्यातील एक तरी मागे राहीलच व सर्व सुरक्षित आहे अशी खात्री पटल्यानंतर तो तुम्हाला सोडून देईल. पण जर भविष्यकाळी तुम्ही या प्रकरणाचा शोध पोलिसांच्या मदतीने किंवा स्वतःच्या जबाबदारीवर करू लागलात तर मग मुळी दयामाया न दाखवता तुम्हाला ठार करण्यात येईल. हो, असे आहे तर. होय, तसंच आहे, जगन्नाथ म्हणाला. तुम्ही आमचे पाहुणे म्हणून काही दिवस इथे राहा आणि नंतर तुम्ही आम्हाला विसरा. आम्ही तुम्हाला विसरून जाऊ. मी मेजर बाजीरावांनाही विसरू काय? तुम्ही काही केलं तरी जे काही घडलं त्यात बदल होणार नाही, जगन्नाथ म्हणाला. गेले काही दिवस पोलिसांची त्यांच्यावर नजर होती आणि ते एकच कारण तो जगण्यास नालायक होता असं सिद्ध करतं. त्या मूर्खानं आपल्या घरात एका कृष्णवेशधारी चोरालाही शिरू दिलं होतं. त्या अज्ञात माणसानं त्या घरात काय माहिती मिळवली ते समजत नाही. त्याची आणि माझी भेट झाली पाहिजे. क्षणभरच जगन्नाथचा चेहरा अतिशय कठोर झाला. त्यावरून तो माणूस किती निर्दयी आणि खुनशी असला पाहिजे याबद्दल चंद्रवदनाने आपल्या मनाशी खूणगाठ बांधली. जगन्नाथनं टेबलावरील घंटीचं बटन दाबलं आणि त्याबरोबर त्याचा सडपातळ सहकारी आणि काशीनाथ दोघंही आले. चंद्रवदनला त्याच्या खोलीत घेऊन जा, त्याच्या खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था करा आणि त्यांनी काही कागद किंवा पुस्तकं मागितली तरी तीही त्यांना द्या. आणि हे पहा काशीनाथ, कोणी त्या घराबाहेर पडता कामा नये हे लक्षात ठेवा. चंद्रवदनला त्याच्या खोलीत नेलं आणि प्रथम तिथे एखादा लहानसा खिळाही नाही अशी त्या जागेची तपासणी करून खात्री केली गेली. नंतर काशीनाथ म्हणाला, आता 11 वाजले आहेत. 1 वाजण्याच्या सुमारास आम्ही तुला जेवणाचं ताट पाठवू. तुला वाचायला कोणती पुस्तकं हवी आहेत काय? तुमच्याकडे ज्या कादंबऱ्या असतील त्या पाठवा, चंद्रवदन म्हणाला. त्यांनी बाहेरून दार बंद केलं आणि ते निघून गेले. चंद्रवदनने आपल्या तुरुंगाची पाहणी केली आणि खिशातून एक लहानसा चाकू बाहेर काढला. नंतर त्यानं दार तपासलं, पण ते जुनाट दार त्या छोट्या चाकूला दाद देणारं नव्हतं. त्या दारानं बाहेर पडणं शक्य नव्हतं. शिवाय दाराबाहेर कोणीतरी पहाऱ्यावर असण्याची शक्यता होती. नंतर त्यानं भिंतीची तपासणी केली.
त्या भिंती फोडायला मोठी कुदळ हवी होती, पण जमीन फळ्यांची होती आणि मधल्या काही फळ्या ढिल्या दिसत होत्या. पण त्यातही दोन अडचणी होत्या. फळ्या काढताना आवाज झाला असता आणि दुसरे खालच्या मजल्यावर काय होते हे त्याला माहीत नव्हतं. जिना चढताना त्यानं खालच्या जागेचं निरीक्षण केलं होतं, त्यावरून त्याची जागा उजवीकडच्या खोलीच्या वर होती एवढं त्यांनी बघितलं होतं. पण ती खोली बंद होती. त्याच दुसऱ्या खोलीत जगन्नाथ झोपत असला आणि त्यांना आवाज होताच पिस्तूल झाडलं तर? दुसरे दोन मार्ग होते. एक म्हणजे वरचं छत गाठणं, पण ते अशक्य होतं, कारण छत बरंच उंच होतं आणि वर चढायला तिथे खुर्ची नव्हती. दुसरा मार्ग म्हणजे एका बाजूची भिंत त्रिकोणाकृती होती, त्यामुळे ती भिंत त्या घराच्या छपराला टेकली असावी, पण त्या भिंतीच्या पलीकडे काय असावं हे त्याला निश्चित माहीत नव्हतं. बाहेर पावलं वाजली, त्याबरोबर निर्विकार मुद्रा धारण करून चंद्रवदन जमिनीवर बसला. दार उघडलं गेलं. त्या खानावळीत जो फाळके नावाचा माणूस होता त्यानं बिछाना आणला होता आणि त्याच्या मागे काशीनाथ होता आणि त्याच्या हातात पिस्तूल होतं. फाळकेनं बिछाना आत फेकला आणि दार बंद करून ते निघून गेले. ते दोघं निघून गेल्यानंतर चंद्रवदनाने 15 मिनिटं मुळीच हालचाल केली नाही. नंतर तो त्या चौथ्या निमुळत्या भिंतीजवळ गेला आणि त्याला अतिशय आनंद झाला. जरी तीन भिंतीप्रमाणे रंग लावण्यात आला होता तरी ती भिंत लाकडी होती आणि ती अनेक वर्ष बाहेरून पावसानं भिजल्यामुळे मजबूत नव्हती. चंद्रवदनाने आपल्या चाकून सुमारे 1 फूट लांबी रुंदीची फळी कापली. त्याचा चाकू म्हणजे पोलादी करवत होते. ते काम त्यानं अर्ध्या तासात उरकलं. त्या छिद्रातून जेव्हा त्यानं बघितलं तेव्हा त्याला छपरावरची कौलं दिसली. त्याला आनंद झाला. रामभुवनातून बाहेर पडण्याचा मार्ग आता तयार झाला होता.